नेवासा तालुक्यातल्या वाकडी येथे मांजरीच्या पिलाला वाचवण्यासाठी विहिरीमध्ये उतरलेल्या पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी वाकडी येथे येऊन मयत कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. याचबरोबर सलबातपूर येथील गायकवाड कुटुंबियांची देखील भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलंय. सायंकाळी चार वाजण्याच्या दरम्यान विखे पाटलांनी वाकडी येथे येऊन दुर्घटनेची माहिती घेत दुर्घटनेतील मयतांना श्रद्धांजली अर्पण करत त्यांच्या कुटुंबियांशी सांत्वनपर संवाद साधला. याप्रसंगी भाजपचे उत्तर नगर जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, नितीन दिनकर, दीपक पटारे, सरपंच अजहर शेख, अशफाक शेख, दत्तात्रय पोटे आदींसह सलबतपूर आणि वाकडी परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान जिच्यासाठी पाच जीव गेले ती मांजर मात्र विहिरीमध्ये जिवंत असल्याचं चित्र या ठिकाणी दिसून आलं. याप्रसंगी राधाकृष्ण विखे पाटील बोलताना म्हणाले की सध्या आचारसंहिता सुरू असल्याकारणानं आचारसंहिता संपेपर्यंत आम्ही वैयक्तिक स्वरूपाची मदत कुटुंबियांना देऊ, मात्र आचारसंहिता संपल्यानंतर निश्चितच प्रशासनाच्या शासनाच्या वतीनं पीडित कुटुंबियांना योग्य ती मदत करण्याची ग्वाही विखे पाटलांनी दिली.
आणि घटना दुर्दैवी होती. निरपराध लोकांचा त्याच्यामध्ये बळी गेलेला आहे आणि खरं ते अनुदानानं सगळ्या घटना घडलेल्या आहेत. निश्चितच शासनानं आता ज्या स्तर मान्य जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या स्तरावर तातडीची जी मदत करता येईल ते आपण करू. आणि मला वाटतं आवश्यक ते जे काही मदतीचं प्रकरण जे आहे ते मुख्यमंत्री सहायता निधी करता पाठ आपण पाठवण्याची सूचना मी देतो. आता आचारसंहितेची तर अडचण आहे का नाही आहे सगळं तपासून पाहू आपण. पण घटना दुर्दैवी आहे. स्थानिक गावकरी मदत करतायत आणि त्या कुटुंबाला सर्वपरीनं मदत करण्याचाच होईल अशा मी अशी खात्री आपण त्यांना दिलेली आहे.
सध्याला आचारसंहिता आहे तोपर्यंत वाट पाहण्यापेक्षा आपण अ, वैयक्तिक स्वरूपात काही मदत करणार का?
नाही, सूचना मी जिल्हाध्यक्ष आमचे विठ्ठलराव लंघे पाटील आणि माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांना दिलेल्या आहेत. आमच्या वतीने आम्ही जी काही मदत करायची ती स्वतंत्रपणे करणार आहोत.
हो.
नाही, मला वाटतं आपण त्याच्यात फार काही ट्विस्ट नाही आहे, कारण त्याचा चौकशी आणखी सगळं चौकशी त्याची आता ऑलरेडी सुरू आहे. परंतु मला जे सांगण्यात आलं की विहिरीमध्ये जो मलमा साचला होता तो कडक आहे आणि त्याच्यावर ते मांजर पडलं. त्याच्या वजनाने काही मलम्यात माणूस खाली जाऊ शकत नाही आणि ते बाजूला त्यांनी फेकल्यामुळे ती कट्टे जाऊन बसली ते. परंतु जशी माणसं उतरली तसा तो तो भरत तो तो जो मलमा होता तो जो तो हलला गेला आणि त्यातून मिथेन गॅस तयार झालेला होता खाली. आणि मिथेन गॅसमुळं खरं म्हणजे श्वासोश्वास रोखला जातो, कारण ते काही क्षणाचं काम असतं ते. तर मला वाटतं की त्याचा काही कुठं संदर्भ लावू नये आपण. शेवटी एक दुर्दैवी घटना आहे, सगळ्यांना दुःख झालं.
दरम्यान रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या रुग्णाची देखील विखे पाटलांनी फोनवरून माहिती घेऊन चौकशी केली. तसेच त्या रुग्णासही काही मदत लागल्यास तातडीनं संपर्क करण्याच्या सूचना डॉक्टरांना दिल्या आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.